Gopala Gopala Devaki Nandan
Gopala Gopala Devaki Nandan Gopala,
Gopala Gopala Devaki Nandan Gopala
Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Gadge Baba Gopala, Gopala Gopala Gadge Baba Gopala, Gopala Gopala Gadge Baba Gopala, Gopala.
Max Maharashtra news channel, मी धन्यवाद देतो MaxMaharashtra News चॅनलला. आज गाडगे बाबाची जयंती आहे. एकशे सत्तेचाळीस वर्ष झाले संत गाडगे बाबाच्या जन्माला. त्या गाडगे बाबाला डेबू म्हणायचे, gadge baba म्हणायचे. त्या महामानवाला एकशे
हो हो झालं ना, चालू झालं तुम्ही.
इतक्या वर्षानंतरी आज अनेक गावात गाडगे बाबाचा जन्म साजरा करतात. का? कारण ज्या गाडगे बाबांनी जीवनभर लोकांना अंधश्रद्धेच्या खाईत घातलं नाही, जुन्या रूढीचं उच्चाटन केलं आणि खरा देव कशात आहे. कारण गाडगे बाबा म्हणायचे, लोकांना भजन करायला लावायचे, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, आणि वरून सांगायचे, अरे आज लोक कोण देव पाहिला काय? मग लोक म्हणत देव पाहिला काय?
नाही नाही.
नाही. मग जगद्गुरु तुकाराम महाराजाचे अभंग द्यायचे, देव पहावयाशी गेलो
देव
मग देवच होऊन
मग देवाचं होऊन मग देवाचं होऊन ठेलो, मग देवाचं होऊन ठेलो.
देव पहावयाशी गेलो तर स्वतःच देव झाले. तुकाराम महाराजाचे अभंग द्यायचे. आणि जे गाडगे बाबा ग्राम सफाईच्या बाबतीत पहिल्यांदा गाव झाडायचे आणि मग मात्र रात्री लोकांच्या डोक्यातली अंधश्रद्धेची घाण स्वच्छतेबद्दल, आपल्या मायबापाबद्दल, देवाबद्दल सांगायचे. एवढा महान त्यागी संत अलीकडे आम्ही महाराज पाहून राहिलो. तुकाराम महाराजांनी लिहिलं जगद्गुरु की ऐसे कैसे झाले भो, कर्म करुणी
म्हणती साधू कर्म करुणी म्हणती साधू, ऐसे कैसे झाले, ऐसे कैसे झाले, ऐसे कैसे झाले.
अंगा लावूनिया
राखा,
डोळे झाकून करती पाप,
डोळे झाकून करती पाप,
भोगी विषयाचा सोहळा.
तुका म्हणे
तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, ऐसे
कैसे कैसे झाले,
कर्म
करुणी म्हणती
म्हणून साधू कोणाला म्हणावं, संत कोणाला म्हणावं, महात्मा कोणाला म्हणावं? त्याचं नाव gadge baba. जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली आणि gadge baba या महापुरुषाचा आनंद देत की आमचा खरा देव कोण? अरे देशाला स्वराज्य कोण मिळवून दिलं? राष्ट्रपिता महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर, राजगुरू, लाखो लोक या देशासाठी मरण पावले. आणि gadge baba कीर्तनातून विचारायचे आमचे देव कोणते? तर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई आमची देवी, राष्ट्रमाता जिजाऊ, आमचे देव शिवाजी महाराज. असा हा विज्ञानवादी संत, अंगाऱ्या धुपाऱ्यावर ज्याचा विश्वास नव्हता आणि त्याग केवढा. अहो ज्यांनी घराचा त्याग केला एक फरवरी एकोणीसशे पाच मध्ये घरादाराचा त्याग केला. एवढंच नाही ते ज्यांनी जीवनभर घर सोडल्यानंतर तोडी सोन्याचा पिंजरा,
तोडी सोन्याचा पिंजरा,
आकाशी
देव आसरा.
त्यांनी घर सोडल्यावर घरी गेले नाही. अरे आम्ही पाहतो ना, एकच माणूस दहा दहा बिल्डिंगा खरेदी करून राहिला, एकच माणूस दहा दहा फ्लॅट, एका फ्लॅट मध्ये हात ठेवीन आणि आमचा शेतकरी आत्महत्या करून मरून राहिला. म्हणून आज अरे ज्या गाडगे बाबाचा त्यागाचं काय वर्णन करावं, दिवस कमी पडत. हे एक संत कैसे हे पूजी राज माझे, हे एक संत कैसे हे
राज माझे एक संत कैसे.
अरे आज कीर्तनाचा विचार केला, एवढे पैसे घेतात कीर्तनाचे, माझ्या गाडगे बाबानं एक रुपया घेतला नाही. चार्टर अकाउंट, चार्टर विमान मधून येऊन प्रवचन करतात, दोन अडीच कोटीची गाडी घेऊन ते लोकांना ज्ञान सांगतात. माझा गाडगे बाबा दगडाचा जाळ करायचे, माईकही नव्हता त्या काळात. तसंच लोकाईले सांगत की बाप हो खरा देव आहे, जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो.
म्हणे
म्हणून गाडगे बाबाची धर्मशाळा जे जे हॉस्पिटल मध्ये होती, एवढंच नाही तर दादर मध्ये धर्मशाळा आहे. एकदम कमी अल्प मोबदल्यात कोणाला कॅन्सर झाला, किडनी झाली, अनेक तऱ्हेचे पेशंट, पेशंटच्या सोबत असणारे दवाखाना धर्मशाळा आहे गाडगे बाबा धर्मशाळा. अहो एवढंच नाही, कर्मवीर भाऊराव पाटलाच्या शिक्षण संस्थेला मदत केली गाडगे बाबानं. कारण असा माझा संत कुणाशी म्हणून ते मित्र सर्वाचे,
म्हणून ते
कुणाशी वैर
वैरनाथांचे कुणाची वैरनाथांचे मित्र सर्वांचे
अहो आर आर पाटलांनी गाडगे बाबा ग्राम सफाई अभियान तुकडोजी महाराज स्वच्छ गाव स्पर्धा या Maharashtra च्या मातीत आर आर पाटील म्हणजे गाडगे बाबा, त्यांनी गाडगे बाबाचा विचार मस्त काय गाडगे बाबाचा विचार पूर्ण Maharashtra त पोहोचवला. आणि तुकडो राष्ट्र संत तुकडोजी महाराजांचं ते भजन आठवलं, तुझं गावच नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरत,
तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरत.
ग्राम सफाई करा, हागणदारी मुक्त गाव. अरे आज जर गाडगे बाबा असते ना तर आज लोकाईले सांगितलं असतं गाडगे बाबानं, बोला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन. मोठ्यानं वाजवा पण बेस कमी. आजच्या काळात जर गाडगे बाबा असते तर त्यांना सांगितलं असतं मोटरसायकल वाले, अरे मोटरसायकल वाले हो हेल्मेट घाला. आता कालची घटना आहे अकोला जिल्ह्यात तेल्हारा माळेगाव रोडवर, तालुका तेल्हारा, दोघं पती पत्नी चालले आणि चौकावर दुसरी मोटरसायकल आली तिकडून आणि मग अपघात झाला. त्या अपघातात एक खापरे नावाचा माणूस मरण पावला, बायको सिरियस, ते आयसीयू मध्ये भरती आणि एक लहान लेकरू दहा बारा वर्षाच्या घरी होत. सांगा बरं कशा पायी घात झाला? फक्त हेल्मेट न घातल्यामुळं. म्हणून आज आज जर गाडगे बाबा असते त्यांना सांगितलं असतं कानामध्ये हे मोबाईलचा हेडफोन, मी त्याले बोटण्या म्हणतो, बोटण्या, अरे दोन्ही कानात घालतात, मागून हॉर्न दिला तरी कळत नाही. काय येळ लागलं जगाला,
देवा म्हणती भलत्याला, देवा म्हणती भलत्याला.
असे लोक येड्यासारखे वागतात. अरे देवाची भक्ती करायची आहे बापू हो. आज जर गाडगे बाबा असते तर याईनं म्हटलं असतं रक्तदान करा. अरे दुधाचा अभिषेक काय करता, पाण्याचा अभिषेक काय करता? अभिषेक करायचा आहे तर पेशंटच्या नळीमध्ये करा. एका रक्ताच्या बॉटलनं एक जीव वाचते. माझ्या घरात मी तीन देहदान केले. माझ्या पत्नीचं देहदान, माझ्या आईचं देहदान मेडिकल कॉलेज अकोला, माझ्या वडिलाचे नेत्रदान केले.
नेत्रदान केलं. अरे अन्नदान अशा लोकाईले करा गाडगे बाबा म्हणत, रिकाम चोट लोकाईले आळशी बनवू नका. ऐदी लोकाईले खाऊ घातल्यावर ऐदी बनती. अरे अन्नदान करायचं आहे तर सरकारी दवाखान्यात जा, गरीबाचे लोक राहतात. बोला गोपाला गोपाला.
गोपाला गोपाला देवनंदन गोपाला.
अरे ज्याची आई गोपाला गो
गोपाला देवनंदन गोपाला गोपाला गोपाला
गाडगे बाय गाडगे बाबाची पत्नी मरण पावली, मुलगी गेली, मुलगा गेला तापानं, तरी गाडगे बाबा गेले नाही.
गोपाला.
आई सखूबाई आणि बाप झिंगराजे मामाच्या गावात गेले टापुऱ्याला, मामा चंद्रभानकडे, तिथंही दारिद्र्य.
युवराज
अरे भगवान कृष्णानं गाई गोपाळांना रक्षण केलं असं माझ्या गाडगे बाबांनी केलं. गोपाला गोपाल.
गोपाला देवनंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
अरे त्यांची पत्नी होती कुंताबाई, महादेवाच्या मंदिरात गाडगे बाबाला भेटले. संतोष अरसोळ नावाच्या एका लेखकाने गाडगे बाबाचं पुस्तक लिहिलं, पंढरीचा माझा संत gadge baba. नरेंद्र इंगळे आहेत, याने लिहिलं गोरगरिबाचा sant gadge baba. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे, त्यांनी सुद्धा लिहिलं. मी गाडगे बाबाचं शेवटचं पुस्तक कीर्तन मुंबईच, चालले बह्याळ बेलणे. अरे प्रसाद खाऊन नाव वर येत नाही, हे गाडगे बाबानं ठोकून सांगितलं. स्वतःचा मुलगा गेला रत्नागिरी जिल्ह्यात खारे पाटण गावी कीर्तन होतं गाडगे बाबाचं. गाडगे बाबाला कळलं मुलगा गेला. गाडगे बाबाला सांगितलं, गाडगे बाबाला मुलगा गेला. गाडगे बाबा म्हणत मला आहे कोट्यान कोटी, काय
कान कोटी काय रडू एकट्यासाठी, काय रडू एकट्यासाठी, काय
काय रडू त्या एकट्यासाठी.
काय रडू एकट्यासाठी.
हे माझे असंख्य पोर आहेत. अरे आईच्या मृत्यूची बातमी सहा महिन्यानंतर कळली. मुलगी कलावतीच्या मृत्यूची बातमी दोन वर्षानं कळली. म्हणून असा माझा sant gadge baba कुणाशी
वैर नाही
म्हणून ते मित्र सर्वाचे.
सर्वाचे, म्हणून मित्र सर्वाचे.
कुणाची
वैराणा
एकावन्न वर्ष रात्रंदिवस झटत होते गाडगे बाबा. कोणा करता? पुढे ते हे जन न देखवे डोळा. अरे जर आता जिवंत असते गाडगे बाबा तर या बाया माणसाईले सांगितलं असत, अरे एका रुद्राक्षाच्या मण्यासाठी तो अंगावून फिरवला तर बिमारी होत नाही, ते आरोग्य चांगलं राहते, गाडीत ठेवला तर ऍक्सिडेंट होत नाही. या सर्व गोष्टीवर गाडगे बाबाचा विश्वास नव्हता. रुद्राक्षाच्या नको माळा.
द्राक्षाच्या गळ्यात माळा
अरे जास्त वाढला तर काय फरक पडतो? अरे टाइम होऊ दे ना, मला विषय तर कट करू दे. रुद्राक्षाच्या बाबो संत गाडगे बाबांनी या अंधविश्वासावर प्रहार केला. रुद्राक्षाच्या
रुद्राक्षाच्या गळ्यात माळा लाविले
मध्य कपाळा
कठीण घेऊन
माया भाग्या. माझ्या संत गाडगे बाबांनी सांगितलं, अरे त्यांची भक्ती अलग होती, लेकराले पोहता आलं पाहिजे, तो नदीत पडला तर वाचला पाहिजे. असा भुकेल्याले अन्न द्या. दसकलमी कार्यक्रम आहे गाडगे बाबाचा. भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, बेरोजगारांना रोजगार. अरे शेतकऱ्यांना मदत करा. आज शेतकरी संकटात आहे, सर्व मजूर दुखात आहे. म्हणून माझा गाडगे बाबा गोरगरिबाचा संत गाडगे बाबा, पंढरीचा वारकरी गाडगे बाबा, इंजिनियरातला इंजिनियर गाडगे बाबा, शास्त्रातला शास्त्रज्ञ गाडगे बाबा. म्हणून आपण त्या गाडगे बाबाच्या एकशे सत्तेचाळीसाव्या जयंती निमित्त त्यांना वंदन करू आणि एक वेळा जोरात करू, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला रे प्यारे नंदलाला.
म्हणून जीवनात ग्रामगीता वाचा, तुकोबाची गाथा वाचा, संत गाडगे बाबाचा संदेश आहे, दारू पिऊ नका. गाडगे बाबाचा बाप दारूत गेला, आम्ही आमचं जीवन या दारूच्या पायी बर्बाद करून राहिलो. किती बायका विधवा झाल्या बाबू. अरे तुम्हाला जर रुद्राक्ष गळ्यात घालून, अरे गळवाभर तांब्याभर पाणी टाकल्यानं काही कल्याण होईल? अरे गळवा भरापेक्षा दारू बंद करा, बिडी बंद करा, तंबाखू बंद करा, खर्रा बंद करा. ज्याले दोन पोरी असतील त्या दोन पोरीवाल्यानं दोनच मुलीवर ऑपरेशन करा, मुलाची वाट पाहू नका. आज जर गाडगे बाबा असते तर त्यांनी हे कीर्तन केलं. अरे ज्याची मुलगी मरण पावली त्यांना दोन वर्षांनी कळलं, त्यानं पूर्ण जीवन आपल्या करता दिलं. हा फुले शाहू आंबेडकरांचा विचार, हा तुकारामाचा गाडगे बाबाचा विचार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी बाबाची ग्रामगीता, गोपाला गोपाला अर्ध पोटी रा.
गोपाला
गोपाला
अरे लुगडं कमी भावाचं घाला, दागिने घालू नका, दागिने घालून भोपंजीपणा करू नका आणि चोराईले घरात संधी देऊ नका. असा माझा सांगणारा गाडगे बाबा, मी त्यांना एकशे सत्तेचाळीस वर्षानंतरही आज गाडगे बाबा प्रत्येक तरुणाच्या हृदयात जिवंत आहेत. अर्ध पोटीला लुगडं कमी भावाचं घाला, परंतु मुलांना शिकवा, मुला मुलींना शिकवा. कारण गाडगे बाबा म्हणायचे, कोणी न राहा.
पुढे
शिक्षण घ्यावे भावे
गजानन भाऊ चिंचोळकर हार्मोनियम वादक, तबला वादक
वेदांत
वेदांत मुंदा मुंदाने सहकारी आहेत.
घ्यावे भावे ज्ञानी
माझे मार्गदर्शक सुनील कुमार चिंचोळकर,
बाणी
आमचं रेकॉर्डिंग करणारे आहेत आमचे ड्रायव्हर राजेश कांगे, हे गाडी चालवतात.
गोपाला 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 गोपाला
गोपाला गोपाला हात गोपाला गोपाला हात झाडूले लोलाला करो सफाई गावकी, जय बोलो gadge baba की.
बाई गावकी जय बोलो जय बोलो तुकड्या बाबा जय बोलो gadge baba जय बोलो तुकड्या बाबा की.
सर्वांना सर्वांना जय गुरु, जय गोपाला.
बाबा
बाबू, MaxMaharashtra News channel सर्वांना धन्यवाद.
गावकी
माझ्या चॅनलचे डायरेक्टर MaxMaharashtra News चॅनलला धन्यवाद. आपण गाडगे बाबाचा विचार घेऊन माझ्यावर उपकार केले. मी हा विचार नाही केला करोडो लोक माझ्या युट्यूब वर कार्यक्रम पाहतात. माझ्या कार्यक्रमाचा टी आर पी किंवा माय पैसे कोणाला भेटतात हे नाही पाहत. माझा गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, ज्ञानेश्वर माऊलीचा विचार, तुकारामाचा अभंग लोकांपर्यंत गेला पाहिजे. अरे गोपाला गोपाला हात घालून
सफाई गावकी जय बोलो gadge baba की जय बोलो तुकड्या बाबा की जय बोलो gadge baba की जय बोलो तुकड्या बाबा की जय बोलो gadge baba की जय बोलो तुकड्या बाबा की
तुझ्यावर हात मार. बोलो gadge baba की.
जय.
त्याच्या मायबापाला वंदन. जय गुरु, जय gadge baba.